बुलेटिनच्या सुरुवातीला पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणाची एक महत्त्वाची बातमी. स्वारगेट बलात्कार प्रकरणी एक मोठी अपडेट हाती येते. स्वारगेट बस स्थानकातील घटनेप्रकरणी आरोपीनं आणि आरोपीच्या वकिलांनी पीडिता आणि आरोपी दोघेही संपर्कात असल्याचा दावा केलेला होता आणि हा दावा सपशेल खोटा असल्याचं दिसून येतंय. पीडितेच्या जबाबानुसार आरोपीनं तिचा गळा दाबलेला होता. आरोपीनं आपल्याला जिवंत सोडावं यासाठी तिने कोणताही प्रतिकार केला नसल्याचं पोलीस सूत्रांकडून कळतंय. अत्याचारावेळी आरोपीनं आपल्याला जिवंत सोडावं यासाठी पीडितेनं त्याला गयावया करत होती ती. पुणे पोलिसांनी आरोपीला अटक केल्यानंतर आरोपी दत्तात्रय आणि पीडितेच्या मोबाईलचे दोन वर्षांचे सीडीआर डिटेल्स तपासण्यात आले. त्यामध्ये कोणतेही संबंधित आरोपी आणि पीडिता हे एकमेकांच्या संपर्कात असल्याचं दिसून आलेलं नाही. अत्यंत महत्त्वाची घडामोड पुण्याच्या स्वारगेट बलात्कार प्रकरणामध्ये समोर येते. घटनेप्रकरणी आरोपीनं आणि आरोपीच्या वकिलांनी पीडिता आणि आरोपी दोघेही संपर्कात असल्याचा दावा केलेला होता, मात्र तो आता सपशेल खोटा असल्याचं दिसून येत आहे. तो आता सपशेल खोटा ठरल्याचं आपल्याला एकंदरीतच चित्र पाहायला मिळतंय. सीडीआर सुद्धा तपासण्यात आलेले आहेत. पीडितेच्या जबाबात नेमके कोणकोणते मुद्दे आहेत ज्यामुळे हा दावा खोटा ठरलाय?
ऋतुजा, दुर्दैव आपलं की एका मुलीवरती झालेल्या अत्याचाराबद्दल बोलत असताना एकतर सोशल मीडियावरती आणि काही राजकीय मंडळींनी अशी सूचित करणारी वक्तव्य केली की या मुलीने प्रतिकार का नाही केला, आणि एक प्रकारे त्या मुलीचं कॅरेक्टर असॅसिनेशनच सोशल मीडियावरती बघायला मिळालं. आणि एनडीटीव्हीने सातत्यानं ही भूमिका घेतली होती की अशा पद्धतीनं एखाद्या पीडित मुलीबद्दलचे प्रश्न उपस्थित करणं गैर आहे. काल दुपारी सुद्धा आपण जेव्हा पोलीस सूत्रांशी संपर्क साधला आणि नेमकं काय घडलेलं आहे ह्याबद्दलचे तपशील घेतले, ती बातमी ब्रेक केली आणि आणखी रात्रीतनं काही नवे तपशील आपल्या हाताशी लागले. ते तपशील पूर्णपणे असं सूचित करतात की ह्या मुलीनी आपल्या जीवाच्या भीतीपोटी अक्षरशः ती मेल्यागत पडून होती अशा पद्धतीचं पण पोलीस सांगतायत. हे खरं आहे की ज्या मुख्य बसस्थानकामध्ये हा प्रकार घडला तिथेच प्रांगणामध्ये ही बस उभा होती, पण त्या प्रांगणामध्ये जेव्हा ह्या आरोपीनं तिला मी कंडक्टर आहे म्हणून तो घेऊन गेला आणि त्यानंतर दोन्ही दरवाजे, एकतर ड्रायव्हरच्या बाजूचा आणि कंडक्टरच्या बाजूचा, असा दोन्ही दरवाजे बंद केल्यानंतर त्या मुलीच्या असं लक्षात आलं की आता हा आपला जीव घेऊ शकतो, कारण त्यांनी गळा दाबला तिचा. आता जेव्हा एखाद्या मुलीचा गळा दाबला जातो, ती भले सव्वीस वर्षाची आहे, त्या शिवशाही बसला सगळ्या बाजूनं ब्लॅक काचा आहेत, तर त्या मुलीनं प्रतिकार करणं सोडून दिलं आणि ती म्हणाली की तुला जे काही करायचं ते कर, पण माझा माझा जीव घेऊ नको. आपल्याला माहिती आहे की दिल्लीमध्ये काय घडलेलं आहे निर्भयाच्या केसबद्दल आणि अनेक अशा घटना आहेत.
तर त्यामुळं ह्या प्रल्हादनं तिच्यावरती दोन वेळेला ती अगदी निश्चित पडलेले हे लक्षात आल्यानंतर दोन वेळा तिच्यावरती बलात्कार केला. आता ह्या गाड्याची जेव्हा पोलिसांनी चौकशी केली तेव्हा अनेक नवे धक्कादायक खुलासे लक्षात आले. एकतर हा शिरूरमध्ये काही लॉजच्या बाहेर बसून छुप्या पद्धतीनं लॉजमधून बाहेर येणाऱ्या महिलांचे व्हिडिओ बनवायचा आणि त्या व्हिडिओच्या आधारे तो महिलांना आपल्याशी सहमतीनं संबंध ठेवायला भाग पाडायचा. एक घटना तर त्यांनी स्वतःच पोलिसांना सांगितली आहे की एका घटनेमध्ये त्यांनी अशाच पद्धतीने एका महिलेवरती अत्याचार केला होता, परंतु त्या महिलेनं अब्रूच्या भीतीपोटी केवळ मंगळसूत्र चोरीची त्याच्या विरोधामध्ये तक्रार दिली आणि याच्या विरोधामध्ये जेवढे सात गुन्हे दाखल आहेत सगळ्याच गुन्ह्यामध्ये महिला तक्रारदार आहेत. आता ह्या दाव्याबद्दल की या दोघांचं सहमतीनं होतं का, तर पोलिसांनी काय केलं, दोन वर्षाचे दोघांचे सीडीआर तपासले मोबाईलचे, एकही फोन कॉल नाहीये. याचं अकाउंट तपासलं, कारण काही लोकांनी अत्यंत विकृत पद्धतीने असं म्हटलं की ह्या मुलीला सात हजार रुपये वगैरे द्यायचं ठरलेलं होतं आणि अशाच पद्धतीचा बचाव हा बचाव पक्षाच्या वतीनं करण्यात आला. याचं बँक अकाउंट सुद्धा पोलिसांनी तपासलं, केवळ दोनशे साठ रुपये त्याच्या बँक अकाउंटवरती आहेत. म्हणजे जे काही दावे केले गेले होते ते सपशेल खोटे आहेत. एखाद्या पीडित मुलीबद्दल नको त्या गोष्टी पसरवून तपासच भरकटवायचा आणि त्या मुलीबद्दलच नाना प्रश्न उपस्थित करायचे असा जो घृणास्पद प्रकार ह्या निमित्ताने झाला होता तो या क्षणापर्यंत तरी पूर्णपणे खोटा असल्याचं दिसतं आहे. हा एक अत्यंत घातक गुन्हेगार आहे. याने अशाच पद्धतीनं अशा स्वरूपाचे गुन्हे केले असण्याची दाट शक्यता आहे. केवळ अब्रूच्या भीतीपोटी मुली पुढे आलेल्या नव्हत्या आणि ह्या सव्वीस वर्षाची मुलगी जी स्वतःच्या जीवाच्या भीतीपोटी निश्चित पडून राहील तर त्याच्यावर तिच्यावरती जो बचाव पक्षाच्या वतीनं न्यायालयामध्ये जो बचाव करण्यात आलेला आहे त्या निमित्ताने एक प्रकारचा जो मानसिक आघात घालण्याचा प्रयत्न सुरू आहे तो पोलिसांच्या चौकशीमध्ये मात्र पूर्ण खोटा असल्याचं दिसून येत आहे.
निश्चित, आणि हे अत्यंत दुर्दैवी आहे. आरोपीनं आपल्याला जिवंत सोडावं यासाठी तिने प्रतिकार केला नाही हे आता मात्र स्पष्ट झालेलं आहे असं म्हणावं लागेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.